जतमध्ये आपल्या जत तालुक्याचे माजी आमदार माझी विक्रमसिंगदा सावंत यांनी एक प्रेस घेतली त्या प्रेसमध्ये भारतीय जनता पार्टीवर डॉक्टर रवींद्र आर्डींच्यावर काही आरोप करण्यात आले ते आरोप कसे खोटे आहेत हे सांगण्यासाठी मी आणि तुमच्याकडे उपस्थित आहे त्यांनी आम्ही एक मुद्दा सांगितला की बाबा जत शहरामध्ये जे वोटिंगच्या स्पर्धा होत आहेत त्या ऑलिम्पिक होत आहेत त्यांनी कुठल्याही परवानग्या घेतल्या नाही काही नाही असं त्यांनी खोटा आरोप आमच्यावर केलेला आहे कारण त्यांची प्रेस झाली दोन तारखेला काल आणि आमच्याकडे परवानग्या तीस तारखेपासून त्या देखील परवानग्या पाटबंधारी विभागाच्या आहेत पोलीस प्रशासनाच्या आहेत नगरपालिकेच्या आहेत कलेक्टर ऑफिसचेही आहे सगळ्या परवानग्या आमच्याकडे आहेत आणि त्यांनी प्रेस दोन तारखेला घेतली आहे आम्हाला परवानग्या तीस तारखेला मिळाली मग त्यांनी कोणत्या अधिकाऱ्याला फोन करून विचारलं की बाबा तुमच्याकडे असं कोणता येणार असतं परवानगी तुम्हाला मागितलेत का असं त्यांनी बोलले पण त्या अधिकाऱ्यांनी त्यांना काय सांगितलं म्हणे की आमच्याकडे असं कोणताही लेखी अर्ज आले नाही किंवा कोणीही परवानगी आम्हाला मागितलेली नाही मग ते अधिकारी त्यांना कुठे बोलले काही आमदार माझे आमदार विक्रमराजात सिंग सावंत हे मोठं बोलतात हा माझा त्यांना प्रश्न आहे मग त्याच्यानंतर काही मुख्य त्यांनी बोलले की बाबा जरच्या महिशा म्हैशाल योजना जुनी मार्गी लागली नाही तर माझे आमदार श्री दादा सावंत हे पाच वर्षी आमदार होते अडीच वर्ष सत्तेत होते अडीच वर्ष आमदार होते पण त्यावेळी जुनी म्हैशाल योजना ही फक्त दहा टक्के राहिलेली होती नव्वद टक्के ती पास केली होती त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी एक टक्का तरी ती योजना जुनी यो मैशाल योजना पूर्ण पास केली का किंवा त्यांनी एक रुपयेचा निधी त्याच्यासाठी उपलब्ध करून घेतला का मंजूर करून घेतला का ते जय जो निधी जुन्या महिशाल योजनेसाठी आला तो फक्त त्या का कालवे दुरुस्तीसाठी किंवा ते कॅमेर फुटले ते लिकेज करण्यासाठी याच्यासाठीच तो निधी आलेला आहे राहिला प्रश्न विस्तारित महिशा योजना संत गतीनं सुरू आहे नंतर विस्तारित मनशाल योजना मंजूर होऊन किती दिवस झाले आत्ता कुठेतरी एक सहा वर्षभरी नाला रोटला त्याला त्याचं टेंडर वगैरे होऊन काम कामाला सुरुवात झाली ऐंशी ऐंशी टक्के काम महिशा विस्तारित योजनेचं झालेलं आहे आता अंतिम टप्प्यात महिशा योजना आलेली आहे अंतिम टप्प्यात आल्यानंतर आणि त्याला त्यावेळी यांनी काही केलंच नाही पण त्यावेळी उमदी भागातील लोकं असतील आपल्या पूर्व भागातील लोकं असतील आम्हाला पाणी द्या नसेल तर आम्ही कर्नाटकामध्ये जातो हो, असा आवाज ज्यावेळी उठवला त्यावेळी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी व उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी तत्काळ दोन हजार कोटीचा निधी विस्तारित महिशा योजनेला मंजूर केला आणि त्याच्यानंतर आता असं लक्षात आलं की आपल्या तालुक्याला ज्या ताकदीनं पाणी पाहिजे त्या ताकदीनं पाणी आपण उचवू शकत नाही हे माझे विद्यमान आमदार गोपीज फळकर साहेब यांच्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा त्यांनी आताचे सध्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून पुन्हा त्या योजने विस्तार उत्मशा योजनेसाठी पाचशे कोटी रुपयाचा निधी त्यांनी आता परत मंजूर करून आता त्यांचा झाला मुद्दा त्याच्यानंतर आणि त्यांनी एक मुद्दा बोललेला मुद्दा की बाबा जत शहर हे पन्नास हजार लोकवस्तीचं शहर आहे आणि जत शहरातल्या लोकांच्यासाठी नळ पाण्याची नळ पाणी पुरवठ्याची योजना अजूनही मंजूर नाही तर मला त्यांना सांगायचं आहे की बाबा मागची नगरपालिका तुमच्याच ताब्यात होती नगराध्यक्ष ही तुमचाच होता ही तुम्हीच होता त्यावेळेपासून तुम्ही तुम्ही पाठपुरावा केलो म्हणता पण तुमच्याकडून ती योजना मंजूर झाली नाही पण ज्यावेळी आ, मा आमदार गोपीचंद पड्रकर साहेब विधान परिषदेवर होते विधान परिषदेवर असतानाच त्यांनी जतची मै हे नळ पुरवठा योजना जत शहराची एकोणऐंशी कोटी रुपये त्या नळ पुरवठा योजनेला मंजूर करून घेतले आणि त्यानंतर ते जतच्या विधानसभेमध्ये छोटे आधी नाही चोपला शब्दू पहिला एकोणऐंशी हजार कोटी मंजूर करून घेतले त्यानंतर जतच्या विधानसभेमध्ये त्यांनी शब्द घेतला आणि त्या योजनेचं त्या नळ पाणी पुरवठे जत शहराच्या नळ पाणी पुरवठा योजनेचं टेंडर झालेलं आहे टेंडर झालेलं आहे निधी ही त्याला वर्ग झालेला आहे ये येत्या आठ ते दहा दिवसामध्ये आमदार गोपीचंद पडेकर साहेब असतील आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना इथं बोलावून घेऊन आणि जत शहरातल्या सर्व महिलांना गोळा करू, एकत्रित करून गोळा करून त्या महिलांच्या हस्ते आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या हस्ते या नळ पाणी योजनेचं उद्घाटन आम्ही येत्या आठ ते दहा दिवसात घेतो आणि त्यांनी तिसरा एक मुद्दा बोलला होता की बाबा जलतरण स्पर्धा होते जो मी दोन तीन दिवसाला ऐकलं की जत मध्ये जलतरणच्या जल स्पर्धा होते त्या जलतरणच्या स्पर्धा नाहीये त्यांना चुकीची माहिती मंत्र दिली जलतरणच्या स्पर्धा नाही या बोटिंगच्या स्पर्धा जलतरण म्हणजे पोहणे पोहण्याच्या स्पर्धा नाही आहेत ना पोहण्याच्या स्पर्धा नाहीत ह्या बोटींच्या स्पर्धा आहेत आणि त्यांना मला आणि त्यात एक काय म्हणतं आहे त्यांनी म्हणलं की पन्नास हजार लोक वस्ती ही आरोग्य पाणी पिते आणि ते लोकांच्या आरोग्याला धोका आहे पण मला त्यांना सांगायचं आहे ह्या बोटी डिझेलच्या नाहीत ना पेट्रोलच्या नाही पेट्रोलच्याही नाही तर डिझेलच्या नाही प्रदूषण होण्याचा मुद्दाच इथे येत नाही त्या बोटी फायबरच्या आहेत आणि भल्ले मारून चालवायचे हाताने बोटी चालवायच्या आहेत प्रदूषण कुठेही होणार नाही त्याची जबाबदारी हे आम्हालाही आहे आणि प्रशासनाने आणि ती प्रशासनाला ती जबाबदारी कळली आहे म्हणूनच त्यांनी प्रशासनाने आम्हाला परवानगी दिली आणि या स्पर्धेमागचा उद्देश त्यांनी काय म्हणले की बाबा या स्पर्धेचा जत ताब्यासाठी काय फायदा आहे स्पर्धा कुठे घ्यावी जिथं स्पर्धक आहे स्पर्धे स्पर्धकांचं मनोबल वाढवण्यासाठी घेतलं पाहिजे घेत ठीक आहे पण ना आपलं नव्हतं कार्यक्रम या स्पर्धा जतमध्ये का मागव्यात तर जतमध्येही काही खेळ आहेत त्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा त्यांना ही गोळी निर्माण व्हावी या स्पर्धेची गोळी निर्माण व्हावी कारण ह्या हीच जी स्पर्धा आहे ही ऑलिम्पिक लेवलची स्पर्धा आहे आणि इथं काय आहे माहिती का स्पर्धेमध्ये जो खेळाडू भाग घेतो तेव्हा त्याला जर प्रमाणपत्र वगैरे जर काही मिळालं स्पर्धेमध्ये बघितलं पारितोषिक मिळालं मानपत्र मिळालं त्याला तर त्या स्पर्धकांना नोकरीमध्ये पाच टक्के आरक्षण आहे शासकीय नोकरीमध्ये शासकीय नोकरीमध्ये पाच टक्के आरक्षण आहे आणि त्या आरक्षण हे आपले जे एम पी एस सी यू पी एस सी करणारे जे विद्यार्थी आहेत कुठेतरी थोडंफार इकडे तिकडे होऊन ते स्पर्धा परीक्षेतून आणि त्या नोकरीच्या सरकारी नोकरीमधून बाहेर पडते त्यांना त्यांनी जर हे जर मानपत्र त्यांना दाखवलं किंवा त्या पाच टक्के आरक्षणाच्या जागेत ह्यांचा कोटा जर भरला तर हे स्पर्धक शासकीय नोकरीमध्ये दाखवू शकतात आणि आपल्या जत तालुक्यातले खेड्यापाड्यातले स्पर्धक अशा स्पर्धेत भाग घ्यावा आणि त्यांनी शासकीय नोकरीमध्ये सहभागी व्हावं त्यांची निवड त्यात व्हावी त्या उद्देशाने ही स्पर्धा घेतली जामीन जावेश लाभार सांगितले का तुम्ही नवीन जामेश्वरी लागणार हे डॉक्टर हे क्रीडा समितीचे जावई आहेत तर त्यांना मला आहे दादा तुम्हाला कुणीतरी चुकीची माहिती दिली कारण इथं एकोणतीस तारखेला ज्यावेळी राज्य बोटिंग असोसिएशनचे उपाध्यक्ष प्रतापजी जांभा आणि दत्ताजी पाटील जे आले होते त्यावेळी तलावावर हो त्या स्पर्धेबद्दलची माहिती हे त्यांनी दिले आरडी डॉक्टरांनी दिलेली नाही आरडी डॉक्टर आणि भारतीय जनता पार्टी हे फक्त संयोजनाचं काम करते त्यांना जी लागणारी मदत आहे त्यांना जी मदत पाहिजे आहे ती मदत भारतीय जनता पार्टी आणि आरळी डॉक्टर व आमची सर्व टीम करतो आरडी डॉक्टर त्या क्रीडा समितीचे जामई वगैरे काही नाही बरं राहिला प्रश्न आणि पण सर्व प्रकारच्या परवानग्या तुम्हाला मागाशी दाखवल्या आणि ह्या स्पर्धा ह्या परवानग्या आम्ही तुम्हाला गरज म्हणून कॉपी करून तुम्हालाही देऊ शकतो आणि त्यांनाही वाटलं तर तुम्ही दाखवू शकता इथे संबंध लोकप्रियतेसाठी या स्पर्धा घेण्यात येतात मंत्री पंना साहेब माझी आदर असा पण त्यांना स्पर्धेच्या बाबतीत कसलीच माहिती नाही आमदार गोपीचंद पळकर साहेब हे आधीच राज्यभर लोकप्रिय आहेत त्यांना ह्या अशा संबंध लोकप्रियतेची काही हो आवश्यकता नाही असं तर मला तरी वाटतं कारण निवडणुकीमध्ये या येत्या निवडणुकी या स्पर्धेला त्यांचा विरोध का होतोय किंवा ते टीका का करत आहेत दोन तीन महिन्यावर येऊन शकलेल्या नगरपालिकेच्या निवडणुका जिल्हा परिषदेच्या पंचायत समित्यांच्या निवडणूक आहेत या निवडणुकामध्ये त्यांना असं वाटतं की बाबा आपली कुठेतरी पिछे होणार आहे या स्पर्धेच्या माध्यमातून या स्पर्धेला लोकप्रियता जास्त मिळेल आणि त्या भावनेतून आपला पक्ष पाठीमागे राहील भारतीय जनता पार्टी पुढे जाईल असं त्यांना वाटतंय आहे म्हणून त्या पोटदुखी पोटदुखीपुटी त्यांनी असे या स्पर्धेला विरोध करतायत आणि आपल्या सगळ्या होतील टीका करतायत की बाबा समन्वय लोक केलेसाठी म्हणतात आणि प्रश्न एक शेवटचा त्यांनी अनेक मतदा सांगितला की बाबा जत तालुक्यातील जनतेला विश्वासात घेऊन स्पर्धा घ्यायला हव्या होत्या जत तालुक्यातील जनतेला विश्वासात घेऊन स्पर्धा घ्यायला हवी होत्या मला लोक जगची जनता सर्व आम्ही विश्वासात घेऊनच त्यांना केलेलं आहे आधी या स्पर्धेची स्पर्धेच्या बद्दल माहिती जनतेला दिलेली आहे फक्त यांना स्पर्धेची माहिती नव्हती त्याच्यामुळं थोडं हे बोलून गेले पण आता काय आहे काही लोकांचे आता आम्हालाच बोलायला लागले सर्वसामान्य लोकांची काय बाबा त्यांची काल वेळ झाली आधी झाली काहीतरी त्याच्यानंतर ते म्हणायला लागले की स्पर्धेला विरोध होतोय आम्हाला बोलत स्पर्धेला विरोध होतोय नक्की स्पर्धा होणार आहे का आम्ही उत्सुक आहे स्पर्धा बघायला कसं होईल काय होईल कारण पहिल्यांदा स्पर्धा होते आम्ही त्या कधी बोटी बघितल्या नाहीत आम्ही ते कधी कसले स्पर्धेत बघितले नाही आम्हाला ते बघायला मिळेल का असं सर्वसामान्य लोकच आम्हाला विचारले आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलंय की बाबा नो या स्पर्धा नक्की शंभर टक्के होणार आहेत कारण आपल्याला सगळ्या परवानग्या हे मिळालेल्या आहेत सर आणि स्पर्धा ही शंभर टक्के पूर्ण होणार आहे आणि त्याच्यानंतर याचा आणि जर कोणाला असं वाटत असेल की बाबा या स्पर्धा होणार नाहीत काही होणार नाही तर याचा अनुभव तत्कालीन पालकमंत्री जयंत पाटील साहेबांनी घेतलेला आहे बेलगावच्या हातीच्या जे वेळी जयंत पाटील साहेबांनी त्यावेळी त्यांचा अनुभव घेतला आहे म्हणजे एकदा गोपीचंद बोळकर साहेब एक स्पर्धा घ्यायची म्हणले तर घेतात नाही घेतात हे त्यावेळी सिद्ध झालेलं आहे आत्ताही तसंच होणार आहे की तेही कोणी अटॅच केला कितीही कोणी पाय अपट केली कितीही कोणी व आगडा वगैरे केला ही या बोटिंगच्या स्पर्धा जतमध्ये होणार आहे आणि माझा आमदार साहेबांना विनंती आहे माझ्या आमदार साहेबांना की आमदार साहेब तुम्ही या स्पर्धेला बघायला या तुमचंही आम्ही भारतीय जनता पार्टी आम्ही सर्व नागरिकांनीही यावं त्यांचं भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी आमची सर्व टीम आम्ही सर्वजण त्यांचं स्वागत करतो